नमस्कार, मी विशाल कांबळे, आवाज महाराष्ट्र न्यूजच्या व्यक्तिविशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार. आपण पहिल्यांदा त्यांची माहिती विचारून घेऊया. सर, आपल्या दोघांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. पहिल्यांदा सर, आपण आपलं नाव सांगा.
माझं नाव राकेश लक्ष्मण गोंडले. मी पनवेल महानगरपालिका निवडणूक उमेदवारी स्वीकारलेले आहेत. त्या स्वीकारत असताना आज मी नावड्या प्रभाग हा प्रभाग क्रमांक दोन, त्या प्रभाग क्रमांक दोन म्हणून क म्हणून लढत आहे. आज इतकं चांगलं वाटतंय का समाजासाठी आज मी कुठे कुठेतरी एक बळ पडतोय का समाजासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्यासाठी मी उभार पण तयारी दाखवले.
सर, आपलं नाव?
सर्वप्रथम तुमचे आभार की तुम्ही आमचे एक दखल घेतली आणि माझ्या इथपर्यंत आमच्या ऑफिसपर्यंत आलात. पक्ष कार्यालयात येऊन तुम्ही विजिट करून आमची एक मुलाखत देत आहे की आम्हाला जनतेपर्यंत पोहोचत करता, त्याच्याबद्दल तुमचे आभार. अ, माझं नाव संदेश लहू गाडगे. मी आत्तापर्यंत वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा मागील सहा वर्षापासून पण नावडे विभाग प्रमुख म्हणून काम करतोय. ते काम करत असताना आता आमचे वंचित बहुजन आघाडीचे बहुजनाचे हृदय सम्राट, बहुजनाचे कैवारी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी आमच्यावर एक विश्वास दाखवून आम्हाला एक उमेदवार दिली. तरी मी वंचित बहुजन आघाडीचा एक अधिकृत उमेदवार म्हणून आता उभा आहे पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी.
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपण दोघेही निवडणूक लढताय. निवडणूक लढत्या वेळी कुटुंबाचा आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा आपल्याला किती महत्त्वाचा ठरतो?
शंभर टक्के सगळ्यात मोठा पाठिंबा लागतो तो कार्यकर्त्याचा आणि कुटुंबाचा पण. कारण का निवडणूक लढता लढत असताना आम्हाला पूर्ण जनतेकडे लक्ष द्यावं लागतं, क- मतदारांकडे लक्ष द्यावं लागतं, कार्यकर्त्यांकडे लक्ष द्यावं लागतं. आमच्या कुटुंबाचा शंभर टक्के आम्हाला पाठिंबा आहे. काही जनता आता दबावापोटी आमचे समाज किंवा आमचे बांधव आहेत की त्यांना आम्ही उमेद उमेदवारी घेतली, आ- आनंद खूप झाला आहे, पण दाखवत नाही जम- जन- जनतेला, ते बाहेर येऊन दाखवू शकत नाही, कोणाच्या दबावाखाली आहेत. पण त्याच्यामुळे आमचे कुटुंब आमच्या मागे प्रचारासाठी आमच्या मागे येतात. सकाळी आम्ही जे निघतो प्रचार, संध्याकाळी अकरा बारापर्यंत आमचे कुटुंब आमच्या सोबत असतात, कोणी जेवत नाहीये. आणि काही कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते, जे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, बाळासाहेबांचे कार्यकर्ते आहेत आणि जे संविधान मानणारे, काय भारतीय संविधान ज्यांना वाचवायचे असे कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा आम्हाला आपल्या प्रभागाच्या कानाकोपऱ्यात येऊन आम्हाला भेट देत आहेत, आम्हाला फोन करतायत, कॉल देत आहेत, आम्हाला मतदान देत आहेत की आम्हाला इकडून मत मतदान देऊ, आम्ही तुम्हाला मागे राहू. असे आम्हाला असंख्य कॉल दररोज येतात. आमच्या मोबाईल बॅटरी चार्जिंग राहत नाही एवढे कॉल येतात. खूप खूप आम्हाला कार्यकर्ता कुटुंबात एवढा सपोर्ट आहे ना, खूप सपोर्ट आहे त्यांचा. मी एक आभार मानतो की असे कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये मिळते की जे कुठल्याही लालचेला, कुठल्याही आमिषा बळी न पडता कार्य करतात. अशा कार्यकर्ते खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे.
अ, सर, आपल्याकडे येईल. आपण दोघेही पहिल्यांदा निवडणूक लढताय, काय वाटतं?
चा वाटते तर खूप चांगलं वाटतंय, पण आनंद इतकं चांगलं वाटतंय का समाजासाठी आवश्यकता ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीसाठी आमच्यावर विश्वास दाखवले आहेत. आज आम्ही प्रचार करत असताना आज प्रत्येकाच्या घरी घरी गेलो आम्ही. आज बोलतात जो मान माणसाचे एक भावनिक त्रास असतोय ते ते त्रास आम्ही प्रत्येक जनतेच्या नजरेत डोळ्यात बघितलेला आहे. आम्हाला ज्यावेळेला आम्ही पॅम्पलेट प्रचार करत असताना अनेक महिला असू दे, पुरुष असू दे, त्यांच्या त्या डोळ्यामध्ये जे आस अश्रू वाटतात आपल्या, का आज त्या विभागामध्ये अनेक समस्या आहेत. दोन हजार सोळापासून आतापर्यंत पकडला पण ते कुठलीही समस्या त्या अजूनपर्यंत झाली नाही आहे. फक्त एक निष्ठाने आम्हाला असं वाटतंय आज ज जनतेने दोन तीन दिवसामध्ये जो विश्वास दाखवले आहेत ते विश्वास आम्हाला असं वाटतंय का जनता आमच्या पाठीशी आहे. नक्कीच आम्हाला जनता विजेता करून देणार, कारण की जी भावना आम्ही त्यांना व्यक्त केलेल्या आहेत ती व्यक्त त्यांना असं वाटतं की खरोखर आज कोणतरी आपल्यासाठी उभा राहिलेला आहे आणि त्यांना सिद्ध करून देण्याचा आम्ही आज दोघं प- पूर्णपणे आम्ही दखल घेतोय आणि नक्कीच आम्ही पूर्ण देणार जनतेसाठी.
हा साहेब, आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, जर आपण निवडून आलात तर सर्वप्रथम कोणती तीन ठोस कामे करणार?
आत्ता निवडणूक निवडून येणं आता हे जनतेच्या हातात आहे. जनता मायबाप आहे, जनतेच्या हातात काय म्हणतात, राजा हा मतपेटीतून जन्माला येतो हे बाबासाहेब आंबेडकर लिहून ठेवलेलं आहे. तर जनतेकडे आता ते वेळ आहे की त्यांनी निवडून देणं त्यांच्या हातात आहे. आणि जर योगा जनतेने आमच्या बाजूने कौल दिला, आम्ही निवडून आलो, तर आमच्याकडे जाहीरनामा भरपूर मोठा आहे. पण आम्ही काही थोडक्यात सांगतो की सगळ्यात मोठे इथे भूमिपुत्र आहे, भूमिपुत्राचा एक आवाज आहे. आदरणीय आमचे श्रद्धेय प्रकल्पग्रस्त नेते, प्रकल्पग्रस्तांचे नेते जे आहेत दिबा पाटील साहेब यांचं नावाचं विमानतळ होणार होणार म्हणून आतापर्यंत महाविकास आघाडी महायुतीने सांगितलं, कोणी आले सांगितलं आम्ही राजीनामा देणार आहे, नाही झालं तर आम्ही जाळून घेऊ, सगळं सगळं झालं. नाट काय म्हणतात ना, हे सगळे नाट्य झालेले आहेत, पण कोणी ठोस पाऊल उचललं नाही. तर आम्ही यातून जर जर या निवडून आम्ही जर नगरपालिकेत जातोय तर या इथल्या भूमिपुत्राला एक आव्हान करतो, एक शब्द देतो की आमचे जे प्रकल्प प्रकल्पग्रस्त नेते आहेत श्रद्धेय दिबा पाटील साहेब यांच्या नावाचे विमानतळ देण्यासाठी विमानतळ देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि त्याचा पाठपुरावा करत राहू. कारण की त्याचं कारण बी तसंच आहे, आमचे भोजन हृदय सम्राट आहेत जे आपले सर्वांचे आहेत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी तेव्हा सांगितलं होतं की दिबा पाटलांचं नाव योग्य का आहे, त्या दिबा नवी मुंबई एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव काच द्यावं, ते त्यांनी सांगितलंय की इथे दिबा पाटलांचं रक्त या मातीत मिसळलेलं आहे, या भूमीत मिसळले आणि तेच या नावाला हक्कदार आहेत, त्यांचंच नाव विमानतळ द्यायला पाहिजे, हे त्यांचा अधिकार नाही, त्यांचा हक्क आहे. दिबा पाटलांच्या नावाशिवाय दुसरं नाव या विमानतळाला आलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही प्रयत्नशील असू आणि त्यासाठी आम्ही वेळ पडली आंदोलन तर आमचे होतच राहतात, ते आंदोलन पण आम्ही हाताशी घेऊ.
एक आता विमानतळाचा उल्लेख केला म्हणून एक सांगतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याला English N M I A म्हणतात, तर एन एमचा अर्थ नरेंद्र मोदी तर नाही होत ना?
हे बघा, हे आत्ता कसं आहे, हे सगळ्या गोष्टी केंद्रातून घडलेल्या आहेत. आत्तापर्यंत जे पहिलं विमान उडालं तेव्हा पण नाव आता आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आले होते, पण त्यांनी जेव्हा आले तेव्हा त्यांचे जे सिडकोचे जे पत्रकं झाली, त्यांचे काय म्हणतात पत्रकार परिषद झाल्या, त्यांच्या पॅम्पलेट वाटले गेले किंवा एक जाहिरात आली, त्याच्यामध्ये कुठे अजूनपर्यंत उल्लेख नाही आला की हे एअरपोर्टला नाव दिबा पाटील साहेब यांचं आहे म्हणून. त्याच्यामुळे आम्हाला पण कुठे कुठे शंका येते की एन एम ए आय काय आहे, नक्की नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे की N M A Navi Mumbai airport आहे, कळत नाही अजूनपर्यंत. हा एक संभ्रम आहे. तर माझं एक विनंती आहे की सत्ताधाऱ्यांनी नक्की याच्यावरती खुलासा केला पाहिजे आणि जनतेच्या मनातला भ्रम दूर केला पाहिजे की एन एम आय ए काय आहे, नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, की त्याला दिबा पाटील यांचं नाव द्यायचं आहे, की ते देणार आहेत की नाही ते पण या जनतेला सांगावं. हे तर सत्ताधाऱ्यांना आमचं एक विनंती आहे आणि आव्हान आहे, हे लवकरात लवकर त्यांनी जाहीर करावं. कारण की आत्ता दिबा पाटलांचं नाव देणं खरंच या विमानतळाला नाव दिबा पाटलांचंच लागलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी संदेश घाडगे आमचे उमेदवार जे आहेत राकेश गोयल, खरंच आम्ही प्रत्यक्ष असू आम्ही याच्यावरती पाठपुरावा नक्कीच करणार आणि आमच्या साहेबांचा आदेश आहे की याच्यावरती पाठपुरावा झालाच पाहिजे. आणि दुसरं काम आम्ही म्हणतोय की नावडे प्रभागामध्ये किंवा पडगे झालं, तोंडरे झालं, पाला, पालेखूर, देवीचा पाडा, वाव, नागझरी, डोंगरीचा पाडा, इथे सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न आहे. तो दुसरा प्रश्न सगळ्यात मोठा की पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही बघ जा तिथे सकाळी जर नऊला गेला तर सात आठला पडक्यामध्ये लोक एका नळावर शंभर शंभर लोकांची गर्दी असते, त्यांना पाणी मिळत नाही. लोकसंख्या वाढली, पाण्याचा आवाक कमी झालाय, पाणी कुठे जातंय? तर असं कळतं की काही धनशक्ती जे लागते, पुंजीपती आहे जे त्यांनी ते पाणी एम I D सीला वळवलेले, कोणी कन्स्ट्रक्शनला वळवलेले, तर लोकांच्या हक्काचं पाणी येते. तर आम्ही त्या पाण्यासाठी पहिला लढा देऊ, ते पाणी त्यांना मिळवून देऊ. आणि दुसरा प्रश्न आहे, इथे वाहतूक कोंडी खूप होते. हे रेल्वेचं बघता तुम्ही नावड्यावरती वाहतूक लागते, ट्रॅफिक जाम होतो. तो जो उड्डाण पूल आहे तो मुळात बनवला चुकी चुकीचा होता, तेव्हाच विरोध झाला पाहिजे, पण तेव्हाचे जे सत्तेमध्ये त्यांनी त्याला विरोध केला नाही, का माहित नाही का विरोध केला. कारण आता जे तिथून एक नवीन फ्लायओव्हर बनवावं लागेल, त्याच्यानंतर ते वाहतूक कोंडी सुटेल. एम I D सीमध्ये येणाऱ्या गाड्यांना एक वेगळं रोड बनवावं लागेल, वाहतूक कोंडी तेव्हा सुटणार आहे. आता इथे हॉस्पिटल या प्रभागामध्ये तुम्ही बघताय तर कुठलंही गव्हर्नमेंटचं एक हॉस्पिटल नाही, सुसज्ज असं हॉस्पिटल नाहीये. कमीत कमी पंचवीस बेडचं तरी सुसज्ज असं हॉस्पिटल हवंय. आतापर्यंत दोन हजार सोळा सतराची निवडणूक लागली, त्याच्यानंतर निवडून आले कुठल्याही पक्षाचे असोत ते, पण त्यांनी काहीच काम नाही केलंय. तुम्ही प्रभागात जाऊन विचारा, जनतेला फक्त ते सांगतात पैसे घ्या आणि मतदान करा. मी जनतेला आवाहन करतो, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आज पैसे देतील, पाच वर्ष पुरणार नाहीत, पाच वर्ष तुमची ते पूर्ण पिळून काढतील, पिळवणूक करून घेतील. या टायमाला मतदान देताना दहा वेळा विचार करा, तुमच्या कामासाठी येणाऱ्या पक्षाला मतदान करा, त्या नवीन मुलांना संधी द्या, आम्हाला संधी द्या. वंचित बहुजन आघाडी आम्ही पैसे नाही देणार पण तुमची कामं करणार आम्ही कटिबद्ध असू, हा वचन आहे आमचं इथे.
आपल्याला विचारतोय की जर जनतेला एक असं आश्वासन द्यायचं असेल तर निवडून आल्यानंतर आपण कोणतं देऊ?
जनतेला आवश्यकता असलेली गोष्ट अशी आहे का आज त्यांचा त्यांना आवश् आवश्यकता असलेली प्रत्येक गोष्ट ते आतापर्यंत कोणी केली नाही. फक्त एकच त्यांचा विचार आहे, आम्हाला आमचा विकास, आमच्या जे आमच्या सुविधा आहेत, आम्हाला ज्या आवश्यकता आहेत ते आतापर्यंत कोणी दिले नाही आहे, ते तुमच्याकडून अपेक्षित आहे.
हम्म, एक बोलतोय सर.
जनतेला आश्वासन देण्यासाठी, जनतेचं आश्वासन काय? जनता म्हणजे कोण? जनता म्हणजे मी. मी एका सामान्य कुटुंबातून आलोय. सामान्य कुटुंबात आम्ही निवडणूक लढवतोय. जर आमचा विकास करायचा असेल तर आम्हाला काय हवं? आमच्या मूलभूत गरजा आहेत ना. अन्न, वस्त्र, निवारा या लोकांच्या मूलभूत गरजा आहे. आता अन्न, वस्त्र, निवारासोबत आता रोजगार पण आलेला आहे. रोजगार मिळाला तर आम्हाला अन्न मिळेल, अन्न मिळालं तर आम्ही वस्त्र घालू शकतो, काहीतरी करू शकतो ना. आतापर्यंत तुम्ही बघताय लोकांना पाणी वेळेवर मिळत नाहीये, रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे, खड्डे आहेत रस्त्यावरती, वाहतूक कोंडी आहे. त्याच्यानंतर आरोग्य सेवा, इथे महानगरपालिका आरोग्य आपला दवाखाना म्हणून एक हॉस्पिटल खोललंय, खूप मोठं फ्लॅश केलं. त्या हॉस्पिटलमध्ये सर्दी, पडसे, खोकला या छोट्या छोट्या आजाराचे इलाज होतात, पण मोठ्या आजाराला आम्हाला जावं लागतं तालुक्यावरती. तिथे गेल्यानंतर तिथे असं कळलं तुमच्याकडे इथे एम आर आयची सुविधा नाही, तुम्हाला वाशीला जावं लागतं. हो, मी प्रभागामध्ये राहणारा माणूस इथून प्रभाग सोडून का जायला पाहिजे? इथल्या नगरसेवकांनी त्याला दिलं पाहिजे होतं, इथल्या सत्ताधाऱ्यांनी ते दिलं पाहिजे होतं. लोकांना पाणी वेळेवरती चोवीस तास पाणी पाहिजे. इथे प्रदूषणाचा सगळ्यात मोठा एम I D C असल्यामुळे पोल्युशन्स आहे. पोल्युशनमुळे केमी हानिकारक केमिकल, डोळे चुरचुरतात, लहान मुलांना श्वसनाचे आजार होतात, टी बी, कॅन्सर, दमा, अस्थमा, किती मोठे भयानक आजार होतात. लहान लहान मुलांना आता या या आजार दिसून लागलेत. कशामुळे? या हार्मफुल केमिकलमुळे. त्याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे होती. जी केमिकल इंडस्ट्रीज विदाऊट ट्रीटमेंट करता पाणी रिव्हरमध्ये सोडते, जी कासाडी नदी, एक काळ कासाडी नदी असा वेळ होता, एक काळ ते पाणी पिलं जात होतं, त्या पाणी पित होते. आता अशी वेळ आहे ते पाणीकडे बघायला माणूस वासांच्या तिथून जायला इच्छा होत नाहीये. त्याच्यावरती कोण ट्रीटमेंट? आवाज कोणी उठवला? आवाज उठवला, आवाज शांत झालेत. माझं म्हणणं त्याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे. ह्या मूलभूत गरजा आहेत की पाण्याची व्यवस्था, वेळेवरती रस्ते, सीसीटीव्ही, स्ट्रीट लाईट्स, सांडपाणी व्यवस्था, केमिकल्सचे जे वास येतो त्याच्यावरती व्यवस्था केली पाहिजे. सुसज्ज असं कमीत कमी पंचवीस बेडचं हॉस्पिटल्स मिळालं पाहिजे.
हे जा-
रात्री महिलांसाठी एक एक कमीत कमी महिलांसाठी एक बस तरी पाहिजे, कुठून तरी पनवेलहून एक बस आली पाहिजे महिलांसाठी.
महिलांचं.
काही महिला आमच्या भगिनी कामाला एम I D C मध्ये जातात, काही नाईटला जातात. आहेत आमच्या बहिणी पोटापाण्यासाठी इकडे ते कामाला असतात, त्यांना रात्री येण्यासाठी इमर्जन्सीमध्ये बस, एक हॉस्पिटल एक पाहिजे, एक ॲम्ब्युलन्स पाहिजे इमर्जन्सीसाठी. ॲम्ब्युलन्सवाला फोन केला तर आम्हाला पनवेलवरून ॲम्ब्युलन्स मागवावी लागते, कधी कधी वाशीवरून मागवावी लागते. आमच्या प्रभागात एक ॲम्ब्युलन्स पण पाहिजे, ती कुठल्या प्रभागात काही इमर्जन्सी जाईल. कमीत कमी एक म्हणतोय, आम्हाला प्रत्येक प्रभागाला एक एक पाहिजे, प्रभाग गावात प्रत्येकाला एक एक पाहिजे. आमच्या इथे नागझरी पाडा आहे, एवढे लांब गाव आहे, इथून जाताना एवढी ट्रॉफिक लागते ना, त्या लोकांमध्ये अजून जान जनजागृती नाही हो. काय करायचं आम्ही? हाल एवढे हाल करून ठेवले सत्ताधाऱ्यांनी. असं अक्षरशः सांगतो ना, आम्ही सामान्य आम्ही भोगलेत ते हो. आम्हाला वाटतं जनतेने एक विचार करावा की याच्यावरती आता तुम्ही विचार करताय ना, लोकांना रोजगार नाही, मुलांना, आमची मुलं व्यसनाधीन झालेत, कामं भेटत नाही, चोऱ्या माऱ्या करायला लागलेत. कामं कुठे आहेत हो? नगरपालिकेत कामाला मागितलं की तीन तीन लाख रुपये मागतायत. कुठून आणायचे गरीब पोरांनी? मिडल क्लास फॅमिली कुठून आणायचे पैसे हे? आमचं एकच विनंती आहे की नागरिकांचं तक्रार निवारण कधी करणार तुम्ही? एक बॉक्स असा complaint suggestion box, complaint box, तिथे नागरिक कंप्लेंट, आम्ही त्याच्यावरती काम करू. आमचं एकच आश्वासन आहे, कळकळच की तुमच्या या मूलभूत सुविधावरती आम्ही काम करू, शंभर टक्के काम करू. वंचित बहुजन आघाडी निवडून द्या, गॅस सिलेंडरला निवडून द्या, मतदान करा, आम्ही तुमच्या या मूलभूत सुविधावरती काम करू. मी सांगतो ना, नावडे झालं, नावडे गाव, नावडे कॉलनी, पडगे, तोंडरे, डोंगरीपाडा, वाव पालेखुर्द, सॉरी वावंजे नाही, पालेखुर्द, नागझरी, या सगळ्या गावातील लोकांच्या या समस्या आहेत. आम्ही पाठपुरावा करतोय. मागील दोन हजार सोळा नंतर इलेक्शन झाले, आता नऊ वर्षानंतर इलेक्शन लागले. आम्ही सात वर्ष मी पक्षासाठी काम करतोय, सहा ते सात वर्ष आम्ही याच्यावरतीच काम करतोय. आमच्या पक्षाने आम्हाला एक संधी दिली आहे, त्या संधी सोनं करणं आणि या लोकांचं खरंच मी म्हणतो पाच वर्षात एका वर्षात काय झाड लावलं फळ नाही आहेत, पण आम्ही या पाच वर्षात त्यांचं सगळं नियोजन हंड्रेड शंभर टक्के करणार. इथे झोपडपट्टी वासी आहेत, त्यांच्या आता दोन हजार तेरा पर्यंत घरपट्ट्या चालू होत्या, त्याच्यानंतर घरपट्ट्या बंद आहेत. त्यांना सर्वे झाला, तीन तीन सर्वे, मी स्वतः दोन सर्वे केलेत, बाकी सत्ताधाऱ्यांनी चार चार सर्वे केलेत. सर्वे करून त्यांना मिळालं काय? अजून त्यांच्या हक्काचं घर नाही मिळालं, त्यांना स्वतःची टॅक्स पावती नाही मिळाली. कोण त्याच्यावरती बोलणार आहे? आमचं म्हणणं आहे की त्याच्यावरती बोलणार कोण आहे? त्या लोकांना एकच आव्हान करतो, तुमच्या तुमचा आवाज कुठे आहे? तुम्हाला दबावलं जातं, तुम्हाला येतं धमक्या देऊन तुमच्याकडून मतदान घेतलं जातं, विधानसभेला येतं धमक्या देतात, तुमच्या झोपड्या तोडतील, तुमच्या घरं तोडतील. अहो किती दिवस सहन करणार त्या गोष्टी? एक दिवस तरी बाहेर निघा, दाखवा की आमच्या आमच्या समस्या आहेत तिथे या प्रभागात, आम्ही पण माणूस आहेत, आम्ही पण जिवंत आहोत, आम्ही जिवंत आहोत, दाखवा. आम्हाला पण त्रास होतो या केमिकलचा, या पाण्याचा, पाणी नाही मिळत, आमच्या पण लहान मुलं आहेत, त्यांना त्रास होतो. आम्हाला शिक्षण दुसरं महाग आहे शिक्षण, जिथे ना शाळेला फी कमी होते, आता शाळेला पंधरा पंधरा वीस वीस हजार फी आहे. गरीबाच्या मुलाने फी भरायची की घर चालवायचं?
हा सर, आपल्याकडे आणखी एक प्रश्न आहे की येणाऱ्या बारा तारखेला आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कळंबोलीमध्ये सभा आहे, तर असाच वंचित बहुजन आघाडीचे कोणी स्टार प्रचारक आपल्या प्रचार दौऱ्यासाठी येणार आहेत का?
नक्कीच. आता बघा कसं आहे, सगळ्या पक्षांचे प्रचार चालू आहे, सगळे मोठे मोठे नेते आहेत. आमच्यासाठी आमचे आदरणीय श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू श्री सुजातदादा आंबेडकर साहेब आमच्याकडे येत आहेत. ते अकरा तारखेला येत आहेत आणि एक वाजेपर्यंत ते नावडा विभागाला भेट देतील. नावडा विभागात त्यांची थोडीशी भेट असणार आहे. आपल्या या छोट्याशा ऑफिसला भेट देतात. आम्हाला खूप मोठी स्वामी आमचे साहेब इथं आले म्हणजे आमची ताकद वाढली आहे. मी इथून या जनतेला सांगतोय, S C S T N T V T O B C समाजाला सांगतोय, हा पक्ष वंचित बहुजन आघाडी हा पक्ष फक्त एका एस सी समाजाचा नाही, हा फक्त जयभीम समाजाचा नाहीये, हा सगळ्या बहुजन समाजाचा आहे. बहुजन म्हणजे याच्यामध्ये जे ओबीसी समाज आहे हा सुद्धा आला, एस सी समाज आला, N T S T V T V J N T E W S सगळ्या समाज याच्यामध्ये आलाय. ज्या समाज वंचित आहे, प्रत्येक घटकाने वंचित आहे, तो अन्न असो, वस्त्र, निवारा, पाणी, रोजगार, हॉस्पिटल सुविधा याच्यातून वंचित आहे ना, त्या सगळ्या समाजासाठी हा पक्ष आहे. हा पक्ष एका समाजासाठी काम करत नाहीये, हा लक्षात आणून द्या. आम्ही कुठल्या धर्माचा अपमान करत नाही, कुठल्या धर्माचे विरोधी नाही आहोत. आम्ही फक्त वंचित बहुजन आघाडी म्हणून वंचितांसाठी काम करतोय. मग तो कुठल्या धर्माचा, कुठल्या जातीचा, कुठल्या पक्षाचा, तो कोणी असू द्या, तो आमचाच असणार आणि आम्ही त्यासाठी लढा, आम्ही संविधानाच्या कायद्याप्रमाणेच लढा देणार. आणि वेळ प्रसंगी आम्ही भगतसिंगांनाही मानतो, तेच आम्ही सांगतोय की आम्ही संविधानाला मानतो, भगतसिंगांना मानतो. त्याच्यामुळे आम्ही संविधानाचा पहिला मान ठेवणार. आणि कोणी आमचं डिवचायला प्रयत्न करत असाल तर आम्ही सांगतो की आम्ही भगतसिंगांना आत्मसात करू.
सर, एक शेवटचा प्रश्न, मतदारांना थेट काय आव्हान करणार?
मतदारांना एकच थेट आव्हान करतो, आतापर्यंत तुम्ही दोन हजार सोळा नंतर तुमच्या विभागात, तुमच्या वार्डमध्ये तुमचा नगरसेवक कधी तुमच्या दारात आला नाहीये. त्याने बघायला आलं नाही की तुमचं काय चाललंय, तुम्ही जिवंत आहात का मेलात, तुमच्या घरी पाणी वेळेवर येते की नाही, तुम्हाला लाईट वेळेवर मिळते की नाही, तुमच्या मुलाचं आरोग्य धोक्यात आहे का प्रदूषण मुक्त आहे, तुमच्या मुलाची फी कमी आहे का जास्त आहे, तुमच्या मुलाला वेळेवर जेवण मिळतं का, ते बघा तुमचा मुलगा, अरे तुमचा मुलगा पंधरावी झाला, त्याला रोजगार मिळाला का, नगरपालिकेमध्ये काम मिळालं का, तुम्हाला नगरपालिका संध्या मिळाल्या का, अजूनपर्यंत कोणी आलं नाही तुमच्यापर्यंत. आम्ही सांगतोय आम्हाला एक संधी द्या, ह्या सगळ्या प्रश्नावरती आम्ही उपाय काढू. तुमचे जे प्रश्न, मूलभूत प्रश्न, हे बघा आमच्या जाहीरनाम्यात आम्ही लिहून ठेवलेले आहे, हे आमचे प्रश्न आहेत, हे आम्ही याच्यावरती सोल्युशन करणार आहोत. काय तुम्हाला हवंय काय? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, पाणी, रोजगार, महिलांचं सक्षमीकरण, सीसीटीव्ही, स्ट्रीट लाईट, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. या छोट्या गोष्टी माझ्या नजरेत छोट्या गोष्टी आहेत. एक नगरसेवक पदाला उमेदवार म्हणून मला छोट्या वाटतात, जेव्हा मी सामान्य माणूस विचार करतो खूप मोठ्या आहेत, पण मी जेव्हा नगरसेवक म्हणून बघतोय, माझ्याकडे स्वतःकडे बघतो, अरे छोट्या गोष्टी आहेत यार, माझ्या एका सहीने होत असेल तर झाल्याच पाहिजे. माझ्या जनतेला, सामान्य जनतेला जे आम्हाला मतदान करणारे मतदात्याला आम्ही ते देणार आहोत. या मतदार एक आव्हान करतो, माय बाप हो, तुम्ही जागृत आहात, तुम्ही जागरूक मतदार आहात, पैशाच्या आमिषाला बळी पडू नका. पाच हजार, दोन हजार, दहा हजार कॅल्क्युलेशन करा. पाच हजार दिले त्यांनी तर तीनशे पासष्ट एका वर्षाचे दिवस आहेत, तर पाच वर्ष कॅल्क्युलेशन तुम्हाला फक्त पर डे दोन रुपये प्रमाणे तुम्हाला वापरतात. पर डे दोन रुपये, अहो दोन रुपये साधा वडापाव येत नाही हो, वडापावला वीस रुपये किंमत आहे.
एक गाडा विकत घ्यायला गेलो तरी तो जवळजवळ साठ हजारात येतो. आपल्या मताची किंमत पाच हजार दहा हजार लावू नका. हे अमूल्य मत आहे. हे एका श्रीमंत जर अंबानीला त्या मताची किंमत, एका श्रीमंत कोट्याधीशाच्या मताची किंमत आहे, तेवढी तुमच्यासारख्या गरीबाच्या सामान्य गरीब कुटुंबातल्या मुलाच्या या मताला किंमत आहे. त्याच्यामुळे तुमचे अमूल्य मत विकू नका. तुमचं मतदान त्याला द्या, खरंच ज्यांनी तुमचा आत्ता विकास करणार आहे की ज्यांना मतं दिलेत आतापर्यंत त्यांनी विकास केलाय का ते बघून मतदान घ्या. पैशाच्या आमिषाला बळी पडू नका, हा जोड विनंती आहे.
सर, आता आपण मतदार राजाचा उल्लेख इथे केला, तर मला एक म्हणायचं आहे की मतदार राजाला आपण येणाऱ्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी कसे जागृत करणार?
हा खूप उत्तम प्रश्न आहे, एवढा चांगला प्रश्न आहे ना, अजूनपर्यंत भरपूर झालं की कोणी विचारला नाही आणि मी कुठल्या कोणत्या बाईटमध्ये ऐकला नाही अजूनपर्यंत. हा प्रश्न मी सांगतो ना, आतापर्यंत मी प्रचार करतो, मी डुअर टू डुअर जातोय, मी बघतोय ना मतदारामध्ये संभ्रम, अनेक पक्षाचे लोक आहेत संभ्रम निर्माण करतायत. त्यांना सांगतायत की तुम्ही जर एकाच पक्षाचे चार बटणं दाबले तरच तुमचं मतदान व्हॅलिड होईल. अरे असं का संभ्रम निर्माण करताय? मी मतदान एक सांगतोय मतदार, तुम्हाला एका एका व्यक्तीला चार मतं दाबा बटणं दाबायच्या अधिकार म्हणजे एका व्यक्तीला चार ठिकाणी मत करायचंय, तर तुम्ही चार वेगवेगळ्या पक्षाचे मतं दाबू शकता. अ मध्ये एक दाबा, ब मध्ये वेगळ्या पक्षात दाबा, क मध्ये वेगळं दाबू शकता, ड मध्ये वेगळं दाबू शकता. त्याच्यामुळे तुम्ही एकाच पक्षाला चारही मतं देणं व्हॅलिड नाहीये असं समजू नका. तुम्ही चारही कुठल्याही चार पक्षाला मतं देऊ शकता. जिथे तुम्हाला आवडतंय त्या पक्षाला मतं द्या द्या. अ मध्ये एक पक्ष आवडतो त्याला द्या, ब मध्ये दुसरा आवडतो त्याला द्या, क मध्ये तिसरा आवडतो त्याला द्या, ड मध्ये चौथा आवडतो त्याला द्या. एकाच पक्षाला मतदान दिलं तर मतदान जातं असं नाहीये. तुम्ही चारही मतं कुठल्याही पक्षाला दिली तर मतदान जातं. आणि माझी एक विनंती आहे, आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून पनवेल महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणुकासाठी प्रभाग क्रमांक दोन क मधून आमचे उमेदवार राकेश गोंधळी साहेब आणि ड मधून मी स्वतः संदेश लहू गाडगे प्रभाग क्रमांक दोन ड मधून उभा आहे. आमची निशाणी गॅस सिलेंडर ही आहे. तर मी तुम्हाला कळकळीची हात जोडून म्हणतो, विनंती करतो की प्रभागाच्या विकासासाठी एकदा गॅस सिलेंडर संधी देऊन बघा, तुमच्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शब्द नाही, आम्ही बाळासाहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आमचा शब्द म्हणजे एक काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे की आम्ही ते कामं करून दाखवू. जो तुम्हाला शब्द दिला ते कामं होणार. एक संधी आम्हाला द्या आणि वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजयी करा. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद.